कल्याण ग्रामीणमधील देसाई शीळ असेल किंवा वेताळपाडा असेल किंवा आसपासचा परिसर असेल, यामध्ये अनेक ठिकाणी पाण्याच्या समस्या ह्या कायम आहेत. अनेक ठिकाणी जीर्ण अवस्थेत असलेल्या पाईपलाईन्स ह्या खूप वर्षापासून बदलल्या गेल्या नाही आहेत, त्यामुळे इथे पाण्याची समस्या कायम आहे. नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे यांनी प्रत्येक गावागावात जाऊन आता लोकांच्या समस्या जाणून घ्यायला सुरुवात केली आहे. त्यातच देसाई शीळ या परिसरात आल्यानंतर अनेक महिलांनी त्यांच्यासमोर आपली गाऱ्हाणी मांडली. या समस्येवर त्यांनी Dombivli Fastशी बोलताना सांगितले की लवकरात लवकर या समस्या समजून घेतलेल्या आहे आणि लवकरात लवकर हा जो पाण्याचा प्रश्न आहे हा निकाली लागून अमृत योजना असेल किंवा राज्य शासनाकडून पाण्याची पातळी एम एल डी वाढवून घेण्याचा प्रश्न असेल, हा लवकरात लवकर मार्गी निघून लोकांना न्याय मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. रिपोर्ट Dombivli Fast, कल्याण ग्रामीण.
पाण्याची समस्या अशी आहे, आम्हाला पाणी, आम्ही पाण्यापासून खूप त्रासलेले आहोत.
पण आज साहेबां
आज त्यांनी आमची करावं समस्या पुढे, यासाठी आम्ही भेट घेतली त्यांची. हा, आणि करतील आश्वासन अशी आमची खूप खात्री आहे आम्हाला त्यांची.
आज देसाई शीळ विभागामध्ये रोहिदास म्हात्रे साहेबांच्या या जनसंपर्क कार्यालयामध्ये रिव्हरवूडच्या पाठीमागे असलेले एक प्रोजेक्ट, त्याही संदर्भात तिथल्या जे काही बुकिंग केलेले होते नव्वद लाभधारक तेही इथे आले होते. तांबडीपाड्याचे, वेताळपाड्याची या सर्व महिला भगिनी इथे आल्या होत्या. एक पाण्याचा यांचा प्रश्न भेडसावत आहे आणि पाण्याचा भेडसावणारा प्रश्न आपण त्वरित सोडवला पाहिजे. त्यासाठी इथल्या सर्व महिला भगिनी, आपल्या लाडक्या बहिणी या कार्यालयात आल्या होत्या. त्यांचं आपण म्हणणं ऐकून घेतलं. आपण एक दोन दिवसातच त्यांचा तो पाण्याचा प्रश्न युद्ध पातळीवर सोडू असं आपली एक असत केलं चर्चा झाली आणि त्यांना आश्वासित केलं की एक आपण पाण्याचा प्रश्न दोन दिवसात सोडू. त्याही महिला खुश आहेत आपल्या कामावर की बाबा तुम्ही सोडवणार याच्याबद्दल आम्हाला कुठली शंका नाही. आणि त्यामुळे मीही त्यांचा मनापासून आभार मानतो की आपले विश्वास ठेवून त्यांनी जो आभार मान्य आभार मानला आमचं, त्यामुळे मी त्यांचाही मनापासून आभार मानतो.
काय नेमकी समस्या आहे की जेणेकरून हा प्रश्न का मार्गी निघत नाही किंवा तुम्ही आता प्रयत्न करतायत, परंतु याच्या आधी काय समस्या होत्या आणि हा जो प्रश्न काय अडतंय कुठं, घोडं कुठं अडतंय?
नाही नाही, घोडे बिडे काय अडत नाही. पाण्याच्या लाईनी जुन्या झाल्यामुळे काही वेळेला कचरा पाण्याच्या मीटरमध्ये साचला जातो, काही वेळेला शटडाऊन असतो, त्याच्यामुळे पाणी कमी येतं. एक दिवस शटडाऊन आपण दिल्यानंतर त्याचा दोन ते तीन दिवस असर असतो. मग पाणी आपल्याकडे मुबलक व्यवस्थितप्रमाणे पुरलं पाहिजे महिलांना, अशी महिलांची आग्रहाची मागणी असते आणि ती मागणी आपण मान्य गृहीत धरून आपण त्यांना सुरळीत पाणी द्यायचा प्रयत्न करू.
मान्य वेलार असू यांना तुम्ही भेटून, मंत्रालयात भेटून सुद्धा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. तो जो एम एल डी वाढवण्याचा प्रश्न आहे तो मार्गी निघाला आहे का?
तो एकशे एक टक्के आपण जो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला एकशे पाच एम एल डी पाणी जो आपल्याकडे मंजूर आहे, त्या एकशे पाच एम एल डीच्या माध्यमातून पन्नास ते पंचावन्न एम एल डी पाणी दिला जातो. आम्ही विधानसभेत हीच हिवाळी अधिवेशनात मागणी केली, आम्ही मला पन्नास ते पंचावन्न एम एल डी पाणी देतो, त्याच्यात तीस एम एल डी आम्हाला वाढवून जर दिला तर थोड्याफार प्रमाणात महिलांचा पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल. उर्वरित जे आपण पंच्याण्णव एम एल डी वाढीव मागणी केलेली आहे तेही या दोन चार महिन्यात तो वाढीव आपल्याला कोटा मिळणार आहेत. म्हणजे एकशे पाच आणि पंच्याण्णव असं जर दोनशे एम एल डी पाणी आपल्याला मिळाला तर इकडचा भागातला इकडच्या संपूर्ण भागातला नव्वद ते ऐंशी टक्के काम पाण्याचा प्रश्न नक्कीच सोडेल अशी मला आशा आहे. आणि दोन ते तीन दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्न अथक प्रयत्नाने जो आपल्याला अमृत योजनेला निधी कमी पडत होता, हे कमीत कमी एकशे सदुसष्ट कोटीच्या आसपास निधी कमी पडत होता, त्यालाही साहेबांनी मंजुरी दिली आणि त्याच्यामुळे निधीचा कुठलाही प्रश्न राहिला नाही. आता युद्ध पातळीवर काम चालू आहे, तर चार ते पाच महिन्यात हा पाण्याचा प्रश्न निकालीत निघेल अशी मला आशा आहे.